देवगडचा अस्सल हापूस आंबा कसा ओळखायचा? बाजारात मिळणाऱ्या प्रत्येक हापूस आंब्यावर देवगड लिहिलेलं असतं, पण सगळे आंबे खरे देवगड हापूस असतात का? खऱ्या देवगड हापूस आंब्याची ओळख कशी करावी मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. आंब्याचा सुगंध. नैसर्गिकरित्या पिकवलेल्या देवगड हापूसचा सुगंध गोडसर आणि मधाळ असतो. हा सुगंध संपूर्ण घरभर पसरतो, तर कार्बाईड किंवा रसायनानं पिकवलेल्यांना सौम्य किंवा वासही नसतो. पातळ साल. देवगड हापूस नैसर्गिकरित्या पिकवल्यानं त्याची साल पातळ आणि मऊ असते. केमिकलनं पिकवलेल्या आंब्याची साल जाडसर आणि टणक असते. वेगळा रंग. खऱ्या देवगड हापूसचा रंग संपूर्णपणे एकसारखा पिवळा नसतो. त्यात पिवळसर, केशरी अशा छटांचं मिश्रण असतं. केमिकलनं पिकवलेले आंबे संपूर्ण एकसारख्या रंगाचे आणि प्लास्टिकसारखे दिसतात. फळाचा आकार. देवगड हापूसचं खालचं टोक गोलसर आणि वजनदार असतं. इतर राज्यातील आंब्याचं टोक निमुळतं आणि हलकं असतं. खऱ्या हापूसचा गुदा लहान आणि साल मऊ असते, त्यामुळे रसदारपणा जास्त असतो. फळाची चव गोडसर, रसदार आणि अप्रतिम चव. हाच खरा देवगड हापूस. या आंब्याची चव हलकी आंबटसर परंतु मधुर गोडसर असते, जी इतर कोणत्याही आंब्याशी तुलना करता येत नाही. बाजारात होणारी फसवणूक टाळा. अस्सल देवगड हापूस ओळखा. अनेक ठिकाणी केमिकल आणि कार्बाईड वापरून आंबे लवकर पिकवले जातात, जे आरोग्यासाठी घातक असतं. देवगड हापूस हा जी I tag असलेला अस्सल आंबा आहे, जो कोकणच्या मातीतच सर्वोत्तम पिकतो. तुम्हाला अस्सल देवगड हापूस हवाय? देवगड हापूसच्या खऱ्या चवीचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही हॅलो कृषीच्या देवगडच्या शेतकऱ्यांकडून आंबे मागवू शकता. यासाठी shop dot hello Krushi dot कॉमला भेट देऊन तुमचे आंबे ऑर्डर करा. व्हिडिओ आवडले असल्यास तुमच्या आंबाप्रेमी मित्रांना हे रील आत्ताच शेअर करा.